महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यात परळी तालुक्यात एक अशी घटना घडली आहे जी केवळ धक्कादायक नाही, तर महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेची वाघिणीची कातडी ओढणाऱ्या यंत्रणेचा खरा चेहरा उघड करते. एका अशा गुन्हेगाराने ज्याच्यावर 30 ते 35 गंभीर गुन्हे दाखल आहेत, जो महादेव मुंडे हत्या प्रकरणात मकोका अंतर्गत फरार आरोपी आहे, ज्याने महाराष्ट्रात बंदुका, पिस्तुलं आणि गोळ्यांचं एक मोठं नेटवर्क चालवलंय, ज्याने देवस्थानच्या चांदीच्या मुखवट्यापासून ते कारागृहातून पळून जाण्यापर्यंतचे कृत्य केले आहेत, अशा एका गुन्हेगाराने गोट्या गीतेने रेल्वेच्या रुळावर बसून स्वतःचा 9 मिनिटांचा व्हिडिओ शूट करून सोशल मीडियावर व्हायरल केलाय. काय आहे या व्हिडिओमध्ये? हा व्हिडिओ सध्या का गाजतोय आणि हा gotya gite नक्की कोण आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. या व्हिडिओमध्ये तो सरळ सरळ धमक्या देतो. आमदार jitendra awhad, अंजली दमानिया, सोनावणे आणि इतर नेत्यांवर बिनधास्त आरोप करतो. पण त्याही पेक्षा धक्कादायक गोष्ट म्हणजे तो सार्वजनिकपणे जाहीर करतो की मी वाल्मिक कराडचा कार्यकर्ता आहे, ते माझ्यासाठी दैवत आहेत, dhananjay munde साहेबांना कोणी टार्गेट करू नका. म्हणजेच आता एका फरार गुन्हेगाराचा राजकीय बोगदा इतका सशक्त झालाय की त्याला वाटतं तो कोणालाही धमकी देऊ शकतो, कोणावरही आरोप करू शकतो आणि तरीही पोलिसांचं त्याच्यावर काहीच चालणार नाही. आणि दुर्दैव म्हणजे हे खोटं नाही, कारण प्रत्यक्षात घडतंय ते असंच. गोट्या गीतेसारखा गुन्हेगार जेव्हा पोलिसांच्या हातातून सुटतो तेव्हा त्यामागे दोनच शक्यता असतात. एक म्हणजे पोलीस असक्षम आहेत किंवा दुसरी आणि अधिक भीषण शक्यता म्हणजे त्याच्या पाठीशी सरकार, नेते, मंत्री, पोलिसांमधले काही भ्रष्ट अधिकारी आणि संपूर्ण राजकीय नेटवर्क उभं आहे. कारण इतका गुन्हेगारीचा इतिहास असलेला माणूस जर इतक्या वर्षांपासून मोकळा फिरत असेल तर त्याच्या मागे कोणाचा तरी वरदहस्त असणं हा योगायोग नाही आणि तो स्पष्ट संगनमताचा भाग आहे. हा इसम कोणत्या स्तराचा गुन्हेगार आहे हे समजून घेऊया. 2008 मध्ये संत तुकाराम महाराज संस्थान देहू येथून चांदीचा मुखवटा चोरण्याच्या प्रकरणात प्रमुख आरोपी. परभणी जिल्ह्यात चोरी आणि गुन्ह्यांच्या प्रकरणात अटक आणि त्यानंतर तुरुंगातून पलायन. बीड, लातूर, रेणापूर, परळी, युसुफ वडगाव येथे दरोडे, लूट, पिस्तुल, गोळ्या, घरफोड्या, खून, धमक्या सगळं आहे याच्या नावावर. पिंपरी चिंचवड पोलिसांनी एका कारवाईत याच्याकडून 15 पिस्तुलं आणि 8 काडतुसं जप्त केली. झोपडपट्टी दादा कायद्याखाली याच्यावर तडीपारची कारवाई झाली. याच्या गुन्ह्यांची यादी पाहिली तर न्यायालयांच्या वेबसाईटवर 23 पेक्षा अधिक गुन्हे रेकॉर्ड आहेत. पण तरीही हा मोकळा आहे का? कारण याच्या पाठीशी आहे राजकीय वरदहस्त.
हा वाल्मिक कराडचा उजवा हात आहे, dhananjay mundeच्या जवळचा माणूस आहे. हा गुन्हेगार राजकीय गुंड बनलाय आणि म्हणूनच पोलीस त्याला पकडू शकत नाहीयेत. गोट्या गीतेच्या व्हिडिओमध्ये त्याची भाषा, त्याचे शब्द आणि त्याची देहबोली हेच दाखवते की तो कोणालाच घाबरत नाही, कारण त्याच्या माघारी अशा ताकदीच्या व्यक्ती आहेत ज्या पोलिसांना, मंत्र्यांना आणि प्रशासनालाही कंट्रोल करू शकतात. हा गुन्हेगार एकट्याने एवढं काही करू शकत नाही, तो वापरला जातोय आणि त्याचा वापर होतोय राजकीय हत्यार म्हणून. jitendra awhad यांनी ठामपणे सांगितले.
हे काय मला सांगतात वंजारी, मला बदनाम करून टाकले मी वंजारी. आणि हे असले धमक्यांना घाबरून मी काय माझं बोलणं बिलणं बंद करणार नाही. मी चांगल्या चांगल्या विरुद्ध बोलतो. हा कोण गोट्या पोट्या, याला कोण भीक घालते, असले काय मी घाबरत बिबरत नाही.
रोहित पवारांनीही थेट विचारलं, फरार गुन्हेगार इतक्या बिनधास्तपणे कसा फिरतोय? पोलिसांचं आणि गृह विभागाचं काय चाललंय? पण गृहमंत्री मात्र गप्प आहेत, पालकमंत्री गप्प आहेत. पोलिसांनी केवळ शोध सुरू आहे अशी जुनी रेकॉर्ड झालेली प्रतिक्रिया दिली आणि प्रकरण थंड झाले. अशा वेळी जनतेच्या मनात एकच प्रश्न निर्माण होतो, गोट्या गीतेला अटक का होत नाही? त्याच्यावर कारवाई का होत नाही? कायद्याच्या नावाने आम्हा सामान्य माणसांना धमकावणारे पोलीस गुन्हेगार व्हिडिओ काढतोय तेव्हा तोंडावर पट्टी का बांधून घेतात? त्याला संरक्षण कोण देतंय? dhananjay munde, walmik karad की आणखी कोणी? हे प्रश्न आता दबवून ठेवता येणार नाहीयेत. महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांनी स्वतः मुंबईत येऊन jitendra awhad यांची भेट घेतली. त्यांना न्याय मिळावा म्हणून प्रयत्न सुरू आहेत, पण गोट्या गीतेसारखा गुन्हेगार अजूनही फरार आहे आणि व्हिडिओतून आव्हाड यांना धमक्या देतोय, तर याला दुसरं काय म्हणावं? हा पोलीस यंत्रणेचा पराभव आहे, ही सरकारची नाकामी आहे, हा गुन्हेगारांच्या संरक्षणार्थ उभ्या राहिलेल्या व्यवस्थेचा अपमान आहे. आज गोट्या गीतेला न पकडणं म्हणजे त्याच्या गुन्ह्यांना मूक संमतीच आहे, तर सहकार्यच वाटतंय. आणि जर पोलीस त्याला पकडू शकत नसतील तर मग सामान्य माणसाने न्यायाची अपेक्षा सोडून द्यावी का? गोट्या गीतेच्या पाठीशी कोण उभा आहे हे शोधणं आणि त्याला अटक करून कायद्याच्या कठोर चौकटीत आणणं हे beed पोलिसांचं आणि maharashtra सरकारचं तात्काळ कर्तव्य आहे. नाहीतर ही राज्य व्यवस्था गुन्हेगारीपुढे झुकली हे इतिहास नोंदवेल. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtraला सबस्क्राईब करा. धन्यवाद.